Hello everyone, how are you? कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवे. आपण सगळे आनंदी, सुखी आणि निरोगी राहू हीच महादेवचरणी प्रार्थना. सो आज असंच व्लॉग स्टार्ट करूया म्हटलं. आज आहे संडे, सो मस्त मिसळीचा बेत करायचा होता. ॲक्च्युली उशीर उठल्यामुळे ब्रेकफास्टची पण वेळ निघून गेलेली आहे आणि लंचची पण वेळ अजून नाही आहे. सो ठरवलं की आज ब्रंचच करूया. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहीत नसेल की मी माझ्या आयुष्याचे 5 अनमोल असे वर्ष कोल्हापूरमध्ये घालवलेले आहेत. सो आज मी कोल्हापुरी जी मिसळ होती ती खूप मिस करत होते. सो ठरवलं की चला आज बनवूया एक मस्तपैकी झणझणीत अशी कोल्हापुरी मिसळ. ती रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर करते आणि आज काय काय दिवसभरामध्ये घडेल तेही तुमच्यासोबत शेअर करेल. सो चला सुरुवात करूया आजच्या व्लॉगला. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्हाला माझं कॉन्टेंट आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सो चला बघूया आज दिवसभरामध्ये काय काय होतंय.
सगळ्यात आधी किचनमध्ये आले. ओट्यावर फार पसारा होता, पटापट तो आवरायला घेतला. Because मी अशा अस्वच्छ ओट्यावर कामच करू शकत नाही, मला कामच सुचत नाही. सो पटापट सगळी जागची वस्तू जागेवर ठेवायला घेतली आणि क्लीनलीनेस जो आहे तो on the top most priority आहे माझ्यासाठी. जसं मी म्हटलं की आज उठायलाच उशीर झाल्यामुळे सगळीच कामे जी आहे ती उशिराने चालली होती. सो ब्रेकफास्ट स्किप करून सरळ ब्रंच करायचा होता. ओटा तर क्लीन करून झाला होता, मात्र भांडी धुवायची होती. सो पटापट भांडी धुवायला घेऊ म्हटलं. असंच भांडे स्वच्छ करता करताना मनात एक विचार आला, तुमच्याशी शेअर करूया म्हटलं. मी ना लाईफमध्ये जे जे ठरवलं ते सगळं केलं, त्यासाठी खूप मेहनतही घेतली. ते माझं शिक्षण म्हणा, जॉब म्हणा किंवा आता मदरहूड जर्नी म्हणा. जे लोक मला पर्सनली ओळखतात ना ते रिलेट करतील ह्या गोष्टीशी. सो असंच तुमच्याशी शेअर करते की कसं ना लोक स्वप्न पाहायला घाबरतात, सेल्फ डाऊटवर असतात की मला हे जमेल का, मी कसं करू, मी सक्सेस होईल की नाही, लोक काय म्हणतील, लोक हसतील का, मी फेल झालो तर, मला नाही जमलं तर, या प्रश्नातच इतके अडकून जातो ना आपण. आणि अशा लोकांचा विचार करतो की जे कधीच आपल्या सुखात नसतात, दुःखात नसतात आणि ते लोक कोणीच नसतात, की मी काहीच करू शकत नाही. बरेच लोक पाहिलेत मी की ते काहीच करत नाहीत लाईफमध्ये, त्यांना काही स्वप्नच नाहीत, काही Desire नाही. स्वप्न पाहायला पैसे लागत नाहीत असं मला वाटतं, पण ते सत्यात उतरवायला मात्र खूप कष्ट करावे लागतात. ते कदाचित लोकांना करायचे नसतात असं मला वाटतं. Have some desire in life. मला लाईफमध्ये हे अचीव करायचं आहे, खूप फिरायचं आहे, प्रत्येक शहर एक्सप्लोअर करायचं आहे, हे खायचं आहे, ही गाडी घ्यायची आहे, समथिंग एक्स्ट्राऑर्डिनरी करायचं आहे. करण्यासाठी खूप काही आहे ह्या जगामध्ये, पण नाही करायचं असेल ना तर त्यासाठी द्यायला कारणं पण खूप आहेत. सो जोपर्यंत तुम्ही स्वप्न बघणार नाही ना तोपर्यंत तुम्हाला जीवनात काय हवं आहे हेच कळणार नाही. काहीतरी मनात विचार करा, त्या दृष्टिकोनातून पावलं टाकायला सुरुवात करा. बघा, नक्की एक दिवस तुमचा असेल जेव्हा तुम्ही त्यावर मात केलेली असेल आणि तुम्ही मागे उलटून बघाल तर तुम्ही हसाल स्वतःवरती की मी किती फूल होतो. So have desire in life. मोठी स्वप्ने पहा, ती नक्की पूर्ण होतील. मी माझ्यावरून सांगते, मी पण खूप वर्ष झाले असा विचार करते आहे की मला यूट्यूब स्टार्ट करायचं आहे, but I was thinking की मी हे कसं करू, मला लोक हसतील का आणि मला हे जमेल का? बट नो, जेव्हा तुम्ही मनात हे ठरवता की मला हे करायचंच आहे, then that's the new beginning of your life. So आत्ता सध्या जसं मी माझ्या मॅटर्निटी लीववरती आहे आणि मी माझ्या बेबीला नाही सोडून कामावर जाऊ शकत, जे की माझ्या मनाला पटतच नाही आहे. 9-9 आवर्स जे आहे ते वर्किंग आवर्स त्याला घरी सोडून. सो मी ठरवलं की एक नवीन करिअर परस्यू करायचं. इतके लोक करत आहेत, आपल्याला का जमणार नाही? आपण प्रयत्नच नाही केले तर कसं जमेल? सो मी मनाशी निश्चय केला आणि ठरवलं आणि स्टार्ट केलं. सो I hope की तुम्ही ह्या जर्नीला सपोर्ट कराल आणि आपण ही आपली फॅमिली जी आहे ती ग्रो करू. असेच माझे जे नवीन नवीन थॉट्स आहे, थॉट प्रोसेस आहेत, मी तुमच्याशी शेअर करेल आणि आपण याच्यावरती जे आहे ते बघा, स्वच्छ किचन किती सुंदर दिसतं आहे. सो किचन क्लीन करून झालं आणि आता जे आहे ते जास्त घाण पण होणार नाही आणि ह्या ओट्यावरती आपल्याला काम पण जमेल. आणि हा माझ्या चेहऱ्यावरचा आनंद सगळी स्वच्छता केल्यानंतर. सो बॅक टू the आपली जी मिसळची रेसिपी आहे त्याकडे. आज मी इथे मोड आलेली मटकी घेतली आहे आणि बटाटा घेतलेला आहे चिरून. मी हे सगळं एकत्र शिजायला घालणार आहे. ॲक्च्युली कोल्हापूरला ना बटाट्याची सुखी भाजी बनवतात वेगळी, मिसळ असेंबल करताना ती घालतात, बट आता आपल्याकडे वेळ पण कमी आहे, सो मी पटकन एकत्रच हे सगळं शिजायला टाकते आहे. तेल घातलं, त्याच्यामध्ये जिरं घातलं आहे, हळद घालते आहे आणि त्याच्यामध्ये मी मोड आलेली मटकी आणि बटाटा मीठ घालून पाणी घालून एकत्रच शिजायला घालेल, जेणेकरून जी आहे प्रोसेस आपली पटकन पण होईल आणि टेस्टमध्ये पण असा काही एवढा फरक पडत नाही मला असं वाटतं. सो मी ह्या पद्धतीनं करते आहे. इथे मी जे आहे ते आपली वाटणाची तयारी करते आहे. गॅसवरती कांदा भाजायला ठेवला आहे. असा कांदा भाजल्याने आपल्या मिसळला जो आहे ना तो स्मोकी फ्लेवर येणार आहे. आणि इकडे जे आहे ते लसूण पण सोलून घेते आहे. आणि जे लोक असतात ना म्हणतात की बायका दिवसभर घरात काय करतात, त्यांना काय काम असतं, झोपून तर राहतात, त्यांना ना हा लसूण शिलायला दिलं पाहिजे मला असं वाटतं. Cooking is one of the most difficult task on this earth, I thought, and I am talking about the every day cooking, the 3 times meals a day. लगेच मला जज करू नका, ठीक आहे, बट हा माझा पॉईंट ऑफ व्ह्यू आहे की cooking is the most difficult task आणि तेही 3 वेळेचं जेवण बनवणं जे की फ्रॉम स्क्रॅच, कोणत्याही विदाऊट एनी हेल्प, जे की ऑर्डिनरी फिमेल्स आहेत त्यांच्याबद्दल मी बोलते आहे. इकडे खोबरं खिसून घेते आहे. ओला नारळही वापरतात, बट आता आपल्याकडे अवेलेबल नसल्यामुळे मी जे आहे ते इथे खोबरं वापरते आहे, त्याच्यानेही सेम फ्लेवर येतो. जो मेन इंग्रेडियंट आहे आपल्या मिसळचा, तीळ भाजून घेते आहे 1 चमचा आणि हाफ चमचा जो आहे तो मी जिरं घेतलेला आहे. भाजलेलं तीळ आणि जिरं मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेते आहे. हा आपला की इंग्रेडियंट आहे मिसळचा. याच्यामध्ये लसूण पाकळ्या आणि आलं घालते आहे. खोबरं भाजून घेते आहे पॅनवरती. ब्राऊन कलर येईपर्यंत जे आहे ते खोबरं थोडंसं ब्लॅकिश जरी झालं तरी चालेल, स्मोकी फ्लेवर येतो. खोबरं भाजून मिक्सर जारमध्ये टाकते आहे. तिकडे मी टोमॅटो कट करून ठेवलेला आहे, कच्चंच आहे टोमॅटो, तो टोमॅटो मिक्सर जारमध्ये घालते आहे.
आपला जो स्मोकी कांदा होता तो घालते आहे, कोथिंबीर आणि पाणी घालून वाटण बारीक पेस्ट करून घेणार आहे. इकडे मी जो मसाला घेतला आहे तो कांदा लसूण मसाला आहे, कोल्हापुरी कांदा लसूण मसाला. इथे मी दाखवते बघा, महालक्ष्मीचा A1 Kolhapuri कांदा लसूण मसाला आहे. हा मसाला मी ॲमेझॉनवरून ऑर्डर केलेला आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल. इकडे मी तेल घेतलेलं आहे, थोडं एक्स्ट्राच तेल घ्यायचं. तेलामध्ये जो आहे तो आपला कांदा लसूण मसाला 2 चमचे आणि 1 चमचा मी लाल तिखट घेतलं होतं फॉर कलर. आपला मसाला जो आहे तो तेलामध्ये छान भाजून घेते आहे, कारण याने ना छान कलर आणि कट येणार आहे आपल्या मिसळला. आणि आपलं वाटलेलं वाटण जे आहे ते ह्या तेलातल्या मसाल्यामध्ये टाकून घेते आहे. आणि आपलं वाटण आहे जे हलकंसं होईपर्यंत, त्याला एकदम तेल सुटेपर्यंत मी याला होऊ देणार आहे. मीठ घालते आहे चवीनुसार. सगळं एकत्रित करून मसाला हलका व्हायला लागला, त्यावरती खूप तेल सुटायला लागलं की आपलं जे मोड आलेली मटकी आणि बटाटा आहे तो ह्या वाटणामध्ये घालणार आहे आणि वरून गरम पाणी घालणार आहे. गरम पाणीच ॲड करा, त्याच्याने तुमची जी कुकिंग प्रोसेस आहे ती स्टॉप होणार नाही आणि मसाल्याला आपली जी मिसळ आहे त्याला एक छान टेस्ट येते. गरम पाणीच घाला कुठल्याही जर तुम्हाला रेसिपीज करायच्या असतील तर. छान असं गरम पाणी घालून ढवळून घेते आहे आणि एक बॉईल येईपर्यंत जे आहे ते आपल्या मिसळला मी कुक होऊ देईल. छान असा रेड जो आहे तो कट आलेला आहे बघा. कोल्हापूरकडे हे तवंगल आहे ना, त्याला कट म्हणतात. ठीक आहे. आणि मी जे आहे ती मिसळ आपली असेंबल करायला घेईल. छान असं प्रेझेंटेशन केलं आहे मिसळचं. साईडला कट केलेला कांदा आहे. खालून मी मिसळमधून जो आहे ना ती मटकी घातली सगळ्यात आधी. त्याच्यावरती बारीक शेव मला मिळाले नाही, सो मी हा जो मिसळचा चिवडा होता तोच घातला. कट केलेला कांदा घातला वरून आणि त्याच्यावरती जो आहे तो मस्तपैकी मी असं आपली जी रस्सा आहे तो रस्सा घालेल. साईडला वाटीमध्ये पण मी घेतला आहे प्यायला, पण मला वाटत नाही मी पिऊ शकेल, खूप झणझणीत असेल. मी तुम्हाला टेस्ट करून दाखवते. अप्रतिम लुक दिसतोय माझ्या <laughs> मिसळचा. खाण्याआधीच तोंडाला जे आहे ते पाणी सुटलं. सो मी इथे ब्रेड वापरते आहे. कोल्हापूरला ना पेटी पाव वापरतात मिसळमध्ये, पाव शक्यतो कुणी वापरत नाही, लादी पाव, पेटी पावच असतो. सो मी तो ऑथेंटिक जो फील घेण्यासाठी इथे ब्रेड वापरलेला आहे आणि इथे मी टेस्ट करून दाखवते, माझ्या रिॲक्शनवरून तुम्हाला कळेल. अप्रतिम झालेली होती मिसळ. फरतडे किंवा लक्ष्मी मिसळसारखी, विजय मिसळसारखी नाही लागली, बट माझ्या परीने मी जी बेस्ट पॉसिबल रेसिपी ट्राय केली बनवण्याची. मस्त असा मिसळवरती बेत मारून झालेला होता. बाहेर पाऊसही पडत होता, वातावरणही थंडगार झालेलं होतं. सो मिसळ खाऊन झाल्यानंतर जी सुस्ती येते ना, ती माणसाला डायरेक्ट झोपावंच लागतं दुपारी. बट माझी थोडीशी कामं होती, ती करावी म्हणून बाहेर आले. पण बाहेरचा नजारा पाहूनच काहीतरी हिल स्टेशनसारखं वाटत होतं बाहेर. सो थोडंसं ते एन्जॉय केलं आणि पटापट कपडे जे आहे ते सुकत घालायला घेतले. आणि एक थॉट शेअर करावा असा वाटला. घरामध्ये ना स्त्रियांना मॅटर्निटी म्हणतात, व्यायाम करा व्यायाम करा म्हणतात, बट कामच एवढी असतात ना की सगळ्या वाकणं झाडणं याच्यामध्येच अगदी व्यायाम होऊन जातो आणि शरीरातली सगळी जी एनर्जी आणि ताकद आहे ना तीही संपून जाते. सो असो, बाहेरचा मस्त असा नजारा एन्जॉय करून पटापट कपडे सुकत घालून घेतले. माहीत नाही किती सुकतील ते, पण जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. असेच नवीन नवीन कॉन्टेंट मी तुमच्यासाठी घेऊन येत राहील. सो आजसाठी एवढंच. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye, till then take care.